आज आपण मुलांच्यासाठी अतिशय पौष्टिक अशा पुऱ्या बनवणार आहोत. तर मेथीच्या पुऱ्या बनवणार आहोत. मेथी म्हटलं की मुलांना जास्त भाजी आवडत नाही, परंतु जर आपण अशा पुऱ्यांमध्ये मेथी टाकली तर मुले आवर्जून आवडीने खातात. त्यासाठी मी ही एक वाटी मेथी घेतली आहे. आपल्याला या मेथीची नुसती पाने घ्यायची आहेत, जास्त देठ घ्यायची नाही. देठामुळे पुरी आपली मधून तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे पाणी पाणी आपल्याला मेथीची काढून घ्यायची, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आणि बारीक चिरून घेतलेली आहेत. एक वाटी मी हे मेथीची पाने घेतली, तुम्ही बघू शकता. त्यासाठी मी हे एक मोठी वाटी असं गव्हाचं पीठ टाकले. 2 चमचे बेसन टाकायचे. बेसनामुळे आपल्या या पुऱ्या चांगल्या टेस्टी आणि कुरकुरीत होण्यास मदत होते. तांदळाचं पीठ घालायचं 1 चमचा. आणि आपल्याला ह्या पुऱ्या आणखीन टेस्टी बनवण्यासाठी आपण घातले आहे तीळ. तीळ घातलेत मी 2 चमचे आहे. अद्रक, लसूण आणि मिरचीचा ठेचा. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. मिक्सरवर बारीक करून हे घातलंय तिखट मी. ओवा घालायचा आहे चवीपुरता, हातावर चांगला क्रश करून मग घालायचा आहे. आणि चवीपुरती कोथिंबीर घातलेली आहे. आणि आपल्याला यात चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे सगळं आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपण यात थोडे आपले मसाले टाकणार आहोत. हळद, पुऱ्यांना कलर येण्यासाठी मी ही 1-1.5 चमचा हळद टाकली आहे. थोडंसं लाल तिखट टाकले. तुम्ही हिरवी मिरची जास्त टाकली असेल तर लाल तिखट टाकण्याची गरज नाही आहे. आणि हे टाकलं आहे हिंग, 1 चिमूटभर असा हिंग मी टाकलेला आहे. त्याच्यामुळे आपल्या पुऱ्यांना छान टेस्ट येते. मेथीचा कडवटपणा याच्यात जास्त लागत नाही, बघू शकता. आणि आपल्याला आपल्या पुऱ्या चांगल्या कुरकुरीत होण्यासाठी मी हे तेल गरम करून घेतले आणि ते गरम तेल मी 2 चमचे टाकलेलं आहे. हे सगळं आता आपण चांगलं हाताने मिक्स करून घेऊया आणि गार पाण्यामध्ये आपल्याला हे मळून घ्यायचंय. आपण कणिक ज्याप्रमाणे मळतो ना घट्ट, तशीच हे मळून घ्यायची आहे. जास्त पातळ आपल्याला एक पीठ मळायचं नाहीये, नाहीतर मग आपल्या पुऱ्या ह्या नीट फुगत नाही. त्यामुळे जरासं घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची. कणिक मळून झालं, थोडंसं तेलाचा हात लावून आपल्याला 10 ते 15 मिनिटं ही मुरून द्यायची आणि नंतर आपण याच्या पुऱ्या तयार करायला घेऊया. मेथी ही आपल्या शरीरासाठी चांगली असते, आरोग्यासाठी मेथी खाणं चांगलं असतं, परंतु काहींना भाजी कडवट लागते, मुलांना जास्त मेथी आवडत नाही. जर आपण असे कणकेमध्ये मेथी घालून जर पुऱ्या केल्या, याच्यावर तुम्ही पराठे केले तरीही चालतात, पराठे आवडीने खाल्ले जातात. त्याप्रमाणे अशा पुऱ्या केल्या तर ह्या पुऱ्या 2-3 ते 3 दिवस आरामशीर टिकतात. मुलांना नाश्त्यासाठी, टिफिनसाठी देण्यासाठी होतात. तर अशा आता 10 मिनिटांनंतर मी बघू शकता आपलं पीठ अतिशय छान असं झालंय आणि याच्या आपण आता छोटे छोटे गोळे करून घेऊया. तुम्हाला जर एक एक पुरी लाटायची असेल तर असे छोटे गोळे करून घ्या, नाही तर मग अगदी कमी वेळात जास्त पुऱ्या आपल्याला जर करायच्या असतील तर एक मोठा चपाती एवढा उंडा घ्यायचा आणि त्याची एक पूर्ण गोल चपाती लाटून घ्यायची. तर मी अगोदर तुम्हाला या छोट्या पुऱ्या लाटून दाखवते. पुऱ्या लाटण्यासाठी थोडंसं गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे लावण्यासाठी आणि अशा पुऱ्या तुम्ही अशा लाटून घेऊ शकता. जास्त पातळ पण करायच्या नाही आणि जास्त जाड पण ठेवायच्या नाहीत. अशा प्रकारे पुऱ्या लाटून घ्यायच्या. अशा प्रकारे आपण सगळ्या पुऱ्या आता लाटून घेऊया. मी ह्या तुम्हाला एक एक पुरी लाटून दाखवते. आता जर तुम्हाला एकदम हे मोठी अशी गोल चपाती लाटून घ्यायची आणि आपण त्याच्या अशी जाडसरच चपाती लाटून घ्यायची, जास्त पातळ करू नका, नाही तर पुऱ्या मग फुगणार नाहीत आणि कडक होतात. जर जाडसर ठेवल्या तर मऊसूद अशा पुऱ्या राहतात, अगदी लुसलुशीत पुऱ्या होतात. हे चपाती लाटून तुम्ही अशा त्याच्यामधून प्लस काढून अशा 4 पुऱ्या त्रिकोणी होऊ शकतात आणि गोलच पुऱ्या तुम्हाला हवे असतील तशी अजून मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आणि ग्लासने किंवा वाटीने आपल्याला याचे गोल पाडून घ्यायचे. अशा पण पुऱ्या तुम्ही बनवू शकता. एक एक पुरी लाटण्यापेक्षा तुम्ही अशा त्रिकोणी पुऱ्या लाटा किंवा अशी मोठी चपाती लाटून तुम्ही असे ग्लासने गोल काढून घ्या. झटपट अशा आपल्या पटकन पुऱ्या तयार होतात. खायला अतिशय टेस्टी आणि अतिशय पौष्टिक अशा आपण पुऱ्या आज बनवणार आहोत. उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवू जास्त मुलांना वाटत नाही, तर असे काही पौष्टिक असे पदार्थ त्यांना बनवून दिले तर ते आवडीने पोटभर खातात पण आणि जेवल्या पण जातं. त्यामुळे आणि झटपट होणारे आहेत हे, जास्त वेळ लागत नाही. कणकेमध्ये फक्त मेथीची पाने आपल्याला चिरून टाकायचे आणि थोडेसे मसाले, तिखट, मीठ, लसूण ॲड केलं की अतिशय टेस्टी अशा पुऱ्या तयार होतात. या पुऱ्या आता आपण तळून घेऊया. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला एक एक करून या सगळ्या पुऱ्या आता तळून घ्यायच्यात. बघू शकता अशा दाबून अशा सगळ्या पुऱ्या आपल्याला मीडियम गॅसवरती तळून घ्यायच्यात. फुल गॅसवरती तुम्ही हे तळून घ्यायचे नाहीत, नाहीतर मग आतून कच्च्या राहतात आणि वरूनच तेवढ्या कडक होतात ह्या पुऱ्या. अशा प्रकारे मी सगळ्या पुऱ्या तळून घेतल्यात. ह्या पुऱ्या तुम्ही दही साखर बरोबर, दही चटणी बरोबर, लोणच्या बरोबर, मुलांना आवडत असेल टोमॅटो सॉस बरोबर तुम्ही या पुऱ्या खाऊ शकता. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा, अतिशय छान आणि टेस्टी अशा पुऱ्या तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये तयार होणारी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. आतून अतिशय छान अशा पुऱ्या आपल्या तयार झाल्यात, बघू शकता तुम्ही. नक्की ट्राय करून बघा. Thank you.